नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी माझा यूट्यूब चॅनलमध्ये. दैनंदिन बाजारभाव या सत्रामध्ये आज आपण तूर या पिकाचे 21 मे 2025 रोजीचे भाव जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व घंटीचे बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. चला तर मग पाहूया आजचे 21 तारखेचे तूर या पिकाचे बाजारभाव. तर पैठण बाजार समितीचा आजचा कमीत कमी दर आहे 6500, जास्तीत जास्त 6741, तर सर्वसाधारण 6700. यानंतर कारंजा बाजार समिती 6350, जास्तीत जास्त 7000, तर सर्वसाधारण 6335. यानंतर आहे चिखली बाजार समितीला लाल वाणाला कमीत कमी दर आहे 6370, जास्तीत जास्त 6801, तर सर्वसाधारण 6580. यानंतर नागपूर लाल वाणाला 6600, कमाल दर 7100, तर सर्वसाधारण 6975. यानंतर रावेर बाजार समितीला लाल वाणाला 6175, जास्तीत जास्त 6175, तर सर्वसाधारण 6175. यानंतर आहे गंगाखेड लाल वाणाला 6900, कमाल दर 7000, तर सर्वसाधारण 6900. यानंतर वरुड लाल वाणाला 5650, जास्तीत जास्त 6900, तर सर्वसाधारण 6657. यानंतर नांदगाव लाल वाणाला 1500, किमान दर जास्तीत जास्त 6590, तर सर्वसाधारण 6550. यानंतर तुळजापूर लाल वाणाला किमान दर 6500, कमाल दर 6651, तर सर्वसाधारण 6600. यानंतर आहे सेलू बाजार समिती लाल वाणाला 6650, कमाल दर 6835, तर सर्वसाधारण 6700. यानंतर कळंब यवतमाळ जिल्हा लाल वाणाला 6450, जास्तीत जास्त 6650, तर सर्वसाधारण 6475. यानंतर दुधनी लाल वाणाला 5700, जास्तीत जास्त 6950, तर सर्वसाधारण 6300. यानंतर घाटंजी लोकल वाणाला 6300, जास्तीत जास्त 7000, तर सर्वसाधारण 6850. यानंतर शेवगाव पांढऱ्या वाणाला 6700, कमाल दर 6700, सर्वसाधारण 6700. शेवगाव बोदेगाव पांढऱ्या वाणाला 6800, कमीत कमी दर जास्तीत जास्त 6000, तर सर्वसाधारण 6800. यानंतर करमाळा पांढऱ्या वाणाला 6600, जास्तीत जास्त 6900, तर सर्वसाधारण 6800. तुळजापूर बाजार समिती पांढऱ्या वाणाला 6500, जास्तीत जास्त 6651, तर सर्वसाधारण 6600. सोनपेठ बाजार समिती पांढऱ्या वाणाला 6300, 6600 जास्तीत जास्त, तर सर्वसाधारण 6500. यानंतर अहिल्यानगर किमान दर 5000, कमाल दर 6700, तर सर्वसाधारण 5850. यानंतर लासलगाव किमान दर 5401, जास्तीत जास्त 6600, तर सर्वसाधारण 5901. यानंतर दोंडाईचा. तर मित्रांनो, हे होते.